नमस्कार. गोपाळला डॉक्टरांनी औषधाची गोळी दिलेली असते झोपेची. गोपाळ झोपलेला असतो. आता गोपाळच्या आजूबाजूला जात श्रीकला त्याच्याशी अंगलट करण्याचा प्रयत्न करत असते. हे सगळं आता व्यंकू महाराज बाहेरून पाहत असतात. व्यंकू महाराज स्वतःशी बोलत असतात, काय ही बाई आहे, एवढंही कला कळत नाही की हे हॉस्पिटल आहे, इथे असलं काही करणं म्हणजे खूपच अभद्रपणाचं लक्षण आहे. आणि हिचा आणि माझ्या मुलाचा काय एवढा संबंध आहे की ही गोपाळच्या इतक्या जवळ जात आहे. आता तर हिला मला वठणीवर आणावंच लागेल. लगेचच आता व्यंकू महाराजांनी आत जात श्रीकलाला हाताला धरत तिथून बाहेर काढत ठणकावलेलं असतं, तू जे काही करतेस ना ते करू नकोस, कारण ते पूर्णपणे चुकीचं आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, व्यंकू महाराज का असं वागताय तुम्ही? अहो तुमच्याच मुलाला शुद्धीवर आणण्यासाठी अगदी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करते मी. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, तुझ्या माहितीसाठी सांगतो, गोपाळ आजच शुद्धीवर आलाय. त्यावर आता श्रीकला गोपाळकडे पाहत म्हणत असते, बघा बघा व्यंकू महाराज, तो निश्चित पडलाय. हो शुद्धीवर आला असता तर तो आपल्या सगळ्यांशी बोलला असता ना. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, तू नव्हतीस इथे तेव्हाच तो शुद्धीवर आला, आमच्या सगळ्यांशी चांगलं चुंगलं बोलला आणि मग डॉक्टरांनी त्याला एक विशिष्ट प्रकारचं औषध दिलं आहे, त्यामुळे तो आता ग्लॅनीमध्ये आहे. अजून काही तास तरी तो गाढ झोपणार आहे. त्यामुळे तू त्याच्या आजूबाजूला नसलीस तरी काही फरक पडणार नाही. आता व्यंकू महाराजांचं हे वाक्य श्रीकलेच्या जिव्हारी लागलेलं असतं. श्रीकला म्हणत असते, व्यंकू महाराज तुम्ही जे काही बोलताय ना त्याने मला खूपच त्रास होतोय. नका प्लीज नका असं वागू. माझ्या गोपाळला माझ्याबरोबर आणि मी त्याच्याबरोबर राहण्याची सवय लागली आहे. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, गप्प बस, लाज विकून खाल्लीस की काय? जरा तरी भान ठेव, आपण कुठे आहोत, काय बोलतोय, चार चौघं ऐकत असतील. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, कुणी ऐकलं तरी मला काही फरक पडत नाही, कारण माझं माझ्या गोपाळवर प्रेम आहे. आता सारखं सारखं माझं माझ्या गोपाळवर प्रेम आहे असं म्हणणाऱ्या या श्रीकलाला व्यंकू महाराज म्हणत असतात, तुझं जरा अतिच होतंय, तुला समजवण्याचा प्रयत्न करतोय पण तू काही समजून घेत नाहीयेस. एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता या हॉस्पिटल बाहेर निघ आणि जर निघणार नसशील तर तुझ्या हाताला धरून तुला या हॉस्पिटलमधून फरफटत बाहेर काढीन.
आता मात्र व्यंकू महाराज श्रीकलाला असं म्हणताच तिथे इंदू आलेली असते. इंदूने व्यंकू महाराजांचं हे शेवटचं वाक्य ऐकलेलं असतं. आता इंदूला बघून श्रीकला लगेचच इंदूकडे जाते आणि म्हणत असते, बघ ना इंदू, व्यंकू महाराज वेड्यासारखं करतायत, मला माझ्या गोपाळापासून लांब करतायत, त्यांना समजव ना, डोकं बिकं फिरले का त्यांचं? आता व्यंकू महाराजांबद्दल असं वेडवाकडं बोलणाऱ्या श्रीकलाला इंदू म्हणत असते, डोकं तुझं ठिकाणावर नाही आहे. व्यंकू महाराजांबद्दल चुकीचं काही बोलण्याआधी जरा विचार कर, तू त्यांच्या शिष्याशी बोलतेस. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, अगं इंदू, असा गुरु असण्यापेक्षा नसलेला बरा, अगं सरभरीत आहे हा व्यंकू. हे वाक्य ऐकल्यावर हॉस्पिटलमध्ये भर स्टाफसमोर इंदूने श्रीकलेचं थोबाड असं रंगवलेलं असतं, असं फोडलेलं असतं की अगदी हॉस्पिटल परिसर दणाणून गेलेला असतो. एका फटक्यात इंदूने श्रीकलेला आडवं केलेलं असतं. अशातच आता थेट इंदू म्हणत असते, काय गे भवाने, तुझी हिंमतच कशी झाली व्यंकू महाराजांबद्दल असं बोलायची? आता मात्र व्यंकू महाराज मात्र सगळं काही पाहत असतात. श्रीकला एकदम चाट पडते. ती स्वतःशी बोलत असते, बाप रे, केवढ्यान मारला हिने, पूर्ण गालाला छबीच बसली माझ्या. आणि अशातच आता इंदूने श्रीकलाची जणू कॉलरच धरलेली असते आणि ती बोलू लागते, बोल ना, तुझी हिंमत कशी झाली माझ्या व्यंकू महाराजांबद्दल, माझ्या गुरुवरांबद्दल असं बोलण्याची? आणि अशातच आता श्रीकलेला कळून चुकलेलं असतं की आपण खूप मोठी माती खाल्ली आहे. व्यंकू महाराजांबद्दल काहीही चुकीचं बोललो तर इथल्या इथे ही इंदू पुन्हा थोबाड फोडायला कमी करणार नाही. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज इंदूला शांत हो इंदू, शांत हो असं म्हणत असतात. त्यावर इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज, आजपर्यंत तुम्ही जेव्हा जेव्हा आदेश दिला तेव्हा तेव्हा तुमच्या आदेशाचं पालन केलंय मी, पण यावेळेला तुम्ही म्हणाल की इंदू शांत हो, तर मी शांत बसून तुमचा असा अपमान नाही सहन करू शकत. मी आत्ताच्या आत्ता हिला चांगलंच ओरबटून काढणार आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर श्रीकला घाबरते. ही इंदू ओरबटून काढणार म्हणजे नेमकं काय? आणि अशातच आता जणू इंदूने आपल्या दोन्ही हाताची नखं थेट श्रीकलेच्या शरीरातून ओरबटायला सुरुवात करताच श्रीकला घाबरू लागते. ती म्हणत असते, थांब इंदू थांब, मी जाते, माझ्याजवळ येऊ नको. त्यावर इंदू म्हणत असते, तू जा, पण मी तुला आज अशी सोडणार नाहीये. आणि त्यानंतर इंदूने श्रीकलेला धरत तिच्या हाताला, पाठीला जी काही ओरबटायला सुरुवात केलेली असते, त्यानंतर श्रीकला खूपच घाबरते. तिला असं वाटत असतं जखमी वाघिणीच्या तावडीत सापडलं की काय. आणि लगेचच आता एक झटका देत श्रीकला तिथून पळण्याच्या तयारीत असते, पण समोरून येणाऱ्या अधोक्षजने श्रीकलेला धरलेलं असतं. अधोक्षज म्हणत असतो, काय गे, कुठे पळतेस तू, थांब ना, लगेच लल्ल लल्ल करते तू. आणि लगेचच आता श्रीकला म्हणत असते, अधोक्षज वाचव मला, तुझ्या बायकोला येड लागलंय, कुत्र्यागत ती माझ्या मागे लागली आहे. अधोक्षजने हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षज म्हणत असतो, माझ्या बायकोला कुत्र्यागत म्हणतेस तू, तू आता बघच काय करेल माझी इंदू. आणि इंदूने मागून येऊन श्रीकलेला धरत समोरच्या भिंतीवर गरागरा गरागरा फिरवायला आपटायला सुरुवात केलेली असते. श्रीकला म्हणत असते, माफ कर इंदू, मला माफ कर, यापुढे कोणत्याच अशा झमेल्यामध्ये मी पडणार नाही. त्यावर इंदू श्रीकलेला म्हणत असते, आधी माझ्या गुरूंची माफी माग, माझ्या गुरूंची माफी मागितली तरच मी तुला माफ करायचं की नाही हे ठरवीन. त्यावर लगेचच मागचा पुढचा विचार न करता श्रीकला हात जोडत म्हणत असते, व्यंकू महाराज अहो माफ करा मला, मी चुकलो, नको त्या भानगडीमध्ये पडलो. असं सगळं आता श्रीकला म्हणत असताना शेवटी व्यंकू महाराज म्हणत असतात, ठीक आहे, माफ करतो मी तुला, पण पुढे जाऊन कोणत्याही अशा प्रॉब्लेममध्ये फसण्याआधी जरा विचार कर काय परिस्थिती होते शेवटी. आणि अशातच आता श्रीकलेला शेवटी इंदूने देखील ढकलून दिलेलं असतं आणि मग श्रीकला तिथून पळून जाण्यात यशस्वी होते. पळता पळता ती स्वतःशी बोलत असते, वाचले नशीब, नाहीतर आज माझं काही खरं नव्हतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.